एक अशी भाजी ज्यात मुलांना न आवडणारी मेथीसुद्धा मुलं आवडीने खातात, त्यामुळे सीझन संपण्याआधी एकदा दोनदा तरी ही भाजी झालीच पाहिजे, नाही का? चला सुरुवात करूया. इथे मी शेगडीवर एक भांडं मांडलेलं आहे, त्यात एक चमचा तेल घातलेला आहे. तेल छान तापलं की यात आपल्याला कांदे घालून घ्यायचे आहेत. मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे यात चिरून घातलेले आहेत. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा लाल झालेला आहे. यात आता मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घातलेले आहेत, तेही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटोही छान भाजले की आपल्याला ह्यात एक इंच आलं घालून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर दहा भिजवलेले काजू घालून घ्यायचे आहेत. हे काजू मी साधारण अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण छान भाजलेलं आहे. आता यात आपण थोडेसे खडे गरम मसाले घालून घेणार आहोत. इथे मी दोन इंच दोन तुकडे दालचिनीचे घातलेले आहेत, दोन वेलदोडे आणि दोन चक्री फुलाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हेही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपलं वाटण इथे छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे वाटण छान असं थंड करून घेऊ आणि मग मिक्सरला वाटून घेऊ. आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता इथे आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. इथे मी यात साधारण सव्वा चमचा तूप घेतलेला आहे. तुम्हीही ते तुपाऐवजी तेल घेतलं तरी चालणार आहे किंवा बटर वापरलं तरी चालणार आहे. तूप छान गरम झालं की यात आता आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचा आहे. जिरं छान तडतडलं की यात आपल्याला एका लहान मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. मिरची ही छान तडतडलेली आहे. आता आपण यात एक लहान मेथीची जुडी घालून घेऊया, जी बारीक चिरून घेतलेली आहे. ही भाजी मोठी माणसंच काय तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, त्यामुळे ही भाजी आपण एकदा तरी केलीच पाहिजे. मेथी ही नेहमी उपलब्ध असते, पण मटार हे सीझननुसारच उपलब्ध होतात, त्यामुळे सीझनमध्ये एकदा तरी ही भाजी नक्की करून खा. आपली मेथी इथे छान आपल्याला परतून घ्यायची आहे.
आता मी इथे सोललेले शंभर ग्रॅम मटार घातलेले आहेत. मटारही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे आता आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता साधारण पाच मिनिटं आपण ह्याला एक वाफ येऊन देऊ, ज्यामुळे हे मटार आणि मेथी छान शिजतील. पाच मिनिटानंतर तुम्हाला दिसतच असेल मेथीला थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. इथे आपण इथं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता यात आपण तयार केलेलं वाटण घालून घेऊ. वाटणही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. आता यात आपण काही मसाले घालून घेऊ. तर इथे मी दोन चमचे धणा पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घरीच केलेला गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही विकतचाही यात घालू शकता. आणि पाव चमचा जिरे पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद घातलेली आहे. आता आपण हे मसाले व्यवस्थित परतून घेऊ. अगदी घरगुती साहित्यात झटपट ही भाजी तयार होते. इथे आपले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. इथे मी साधारण पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. मीठही आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता साधारण झाकण ठेवून दोन मिनिटे आपण वाफ काढून घेऊ. दोन मिनिटानंतर तुम्हाला दिसतच असेल भाजीला किती छान तूप सुटलेलं आहे. पुन्हा एकदा आपण भाजी व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता इथे मला थोडीशी भाजी घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी इथे अर्ध्या वाटीलाही थोडं कमी पाणी यात घातलेलं आहे. साधारण तीन ते चार चमचे पाणी मी यात घातलेलं आहे. छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजीला वाफ घ्यायची आहे.
पहा, दोन मिनिटांनंतर आपली भाजी किती व्यवस्थित आणि छान अशी शिजलेली आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता यात आपण मलाई ॲड करून घेऊ. तर इथे मी कोणतीही आयती क्रीम वापरलेली नाही. ही आपली नेहमीची दुधावरची साई आहे जी मिक्सरला मी एकदा फिरवून घेणार आहे. ही साई आपल्याला खूप वेळ अशी फिरवायची नाही, फक्त एकदा मिक्सरला फिरवायची आहे, नाहीतर साईला तूप सुटू शकतं. आता आपली व्यवस्थित अशी साई यात मिक्स करून घ्यायची आहे. साई मिक्स करताना सुद्धा आपल्याला खूप वेळ इथे शेगडी चालू ठेवायची नाही, नाहीतरी ते आपल्या भाजीला तूप सुटू शकतं. आपल्याला भाजीत मलाई हवी आहे, तूप नाही. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊ. रेसिपी आवडली तर Swad with Rasika या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून तुमचा रिप्लाय नक्की कळवा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.